शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 1 ऑक्टोबर 2024. सोयाबीन काढणीची सर्वत्र सुरुवात झालेली आहे. काही भागात सोयाबीन काढलंसुद्धा आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी. तर आता पावसासंदर्भात काय, तर विदर्भात तर बऱ्याच भागात आता अगदीच कुठेतरी हलका पाऊस असा राहील. म्हणजे जर का 3 किलोमीटर दूरवर पाऊस पडला एखाद्या गावात तर आपल्या इथे पाऊस राहणार नाही, 1 किलोमीटरवर सुद्धा तो राहणार नाही, अशी परिस्थिती एकंदरीत आहे. तरीही एक सविस्तर हवामान अंदाज आपण बघू. आपल्याला नांदेड, परभणीचा दक्षिण भाग, हिंगोलीचा दक्षिण भाग, बीड, लातूर, धाराशिवच्या काही भागात आपल्याला हलक्या फुलक्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी थोडा जास्त पाऊस होऊ शकतो. पश्चिम किनारपट्टीवर रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुण्याचा काही भाग, रायगड, ठाणे या भागात थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजे आजची 1 तारीख. त्यानंतर बघा 2 तारखेला वातावरण काय राहील, तर जो मराठवाड्याचा जो नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली जो भाग सांगितला मी, या भागात थोडाफार पाऊस राहणारच आहे, परंतु पावसाची तीव्रता फार जास्त राहणार नाही. जसं की बातम्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत होत्या, मुसळधार पाऊस वगैरे अशा प्रकारचा तो पाऊस नाही. त्यानंतर पश्चिम भागात रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. आता 2 तारखेला आपल्याला पाऊस जो आहे तो अहमदनगरमध्ये सुद्धा आणि संभाजीनगरचा जो पश्चिम भाग आहे या भागात, त्यानंतर नाशिकच्या काही भागात आपल्याला तो पाऊस पाहायला मिळेल, पालघर वगैरे. तर जळगावपर्यंत तो पाऊस, म्हणजे जळगावचा जो दक्षिण भाग आहे या भागातसुद्धा आपल्याला ह्या प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल, पण तो पाऊस फार जास्त राहणार नाही. ठीक आहे. त्यानंतर आता 3 तारखेला काय वातावरण राहील, तर 3 तारखेला सुद्धा आपल्याला सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या भागात पाऊस पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात जबरदस्त ढगाळ वातावरण आणि काही भागात पाऊस पाहायला मिळेल. तसेच अहमदनगर, पुणे, संभाजीनगर, नाशिक या भागातही हलका प्रकारचा पाऊस राहील. आता विदर्भात आपण तीनही दिवसाचा विदर्भाचा उल्लेख केला नाही, तर विदर्भात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि कुठेतरी हलका फुलका पाऊस. परंतु जसं की 2 तारखेला आपल्याला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात दक्षिणेकडे या भागात थोडाफार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 3 तारखेला विदर्भाची परिस्थिती कशी राहील, तर ढगाळ वातावरण अधेमध्ये राहणारच आहे आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात अत्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि गोंदिया, भंडारामध्ये थोडा जास्त पाऊस, नागपूरमध्ये सुद्धा थोडा जास्त पाऊस असा होऊ शकतो. आता हे 3 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज होता. परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आता सायक्लॉनिक सिस्टमसुद्धा काही बनायला सुरुवात होतील. आता सायक्लॉनिक सिस्टमचा प्रत्येक वेळेस मी तुम्हाला काय पॅटर्न असतात, काय त्याचा प्रवास असतो आणि ते कसे फॉर्म होतात त्याचा आणि ते इंटेन्सिफाय कसे होतात हे सांगत असतो. आता तेही आपण मान्सून सीझन संपलेला आहे, प्री मान्सून सीझन आता पुढे मेमध्ये जे येईल त्याला आपण ते तर फॉलोअप घेणारच, कारण पेरणी हा मुख्य विषय आहे आपला. पेरणी वाया जाऊ नये कोणाचीच, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची. आणि हा मान्सून, आफ्टर मान्सून जो परतीच्या मान्सूनमध्ये जे हे बनतात, सायक्लॉनिक सिस्टम बनतात किंवा आफ्टर मान्सून जे सायक्लॉनिक सिस्टम बनतात त्यावर सुद्धा बोलू. परतीचा जो पाऊस आहे हा महिनाभरात महाराष्ट्रातून परतेल ही आपल्याला एक आशा आहे. त्यानंतर आपण हवामान अंदाज देतच राहू. धन्यवाद.